बघा, आपल्याला पुढली संस्था बघायची आहे, रक्ताभिसरण संस्था. आता लक्ष द्या इकडं, रक्ताभिसरण संस्थेमध्ये रक्ताभिसरण संस्थेचं काम काय, तर लक्षात ठेवायचं, शरीरामध्ये जे काय ऑक्सिजन पाहिजे, विकर पाहिजे, ग्लुकोज पाहिजे, प्रथिन पाहिजे, हे सगळं पोहोचवण्याचं काम. म्हणून मी त्याला काय म्हणलं रे, मालवाहू ट्रकासारखं काम करता येते. घरापर्यंत नेऊन तुम्हाला काय देतं, पाहिजे असणारं साहित्य पुरवण्याचं काम कोण करत असतं, रक्त करत असतं. आणि ह्या रक्ताला सगळ्या शरीरभर फिरवण्यासाठी जी संस्था काम करते ती म्हणजे कोणती संस्था असते, रक्ताभिसरण संस्था. म्हणून बघा, शरीराच्या निरनिराळ्या भागांना काय पुरवठा पुरवायचं असतं, ऑक्सिजन आहे, संप्रेरक आहे, पाणी आहे, विद्राव्य घटक आहेत, टाकाऊ पदार्थ आहेत, हे सगळ्या गोष्टींचा विल्हेवाट लावायची असू दे किंवा पोचवायचं असू दे, याच्यासाठी आपल्याला कशाची गरज लागते, रक्ताभिसरण संस्थेची गरज लागते. आणि रक्ताभिसरण संस्थेमध्ये आपल्याला महत्वाच्या गोष्टी येतात त्या म्हणजेच काय, हृदय, रक्तवाहिन्या आणि काय येतात, केशिका. बघा, तर याच्यामध्ये रक्ताभिसरण संस्थेमध्ये आपल्याला महत्वाच्या गोष्टी येतात हृदय, त्यानंतर रक्तवाहिन्या वाहिन्या आणि केशिका. केशिका ह्या खूप महत्वाच्या गोष्टी याच्यामध्ये असतात. मग त्याच्यामधलं आपल्याला पहिल्यांदा विचार करायचा आहे तो म्हणजेच कुणाचा, हृदयाचा. आता हृदयामध्ये आपण जर विचारात घेतलं तर बघा, इथं हृदय आपल्याला बघायला मिळतंय, समोर आपल्याला सगळ्या गोष्टी आहेत. तर याच्यामध्ये बघा, हृदयामध्ये जर तुम्ही बघितलं तर हृदय हे कशापासून बनलेलं असतं, तर हृदय स्नायूपासून बनलेलं असतं. कुठल्या स्नायूपासून, हृदय स्नायू. हे वेगळ्या प्रकारचे स्नायू असतात, अनैच्छिक असतात. कसे असतात, अनैच्छिक. अनैच्छिक म्हणजे काय रे, आपल्या इच्छेनुसार चालत नाही, त्यांच्या इच्छेनुसार चालतात. आपल्या इच्छेनुसार चालणाऱ्या गोष्टी म्हणजे काय बघा, आपण ठरवलं हात वाकवणे, मी ठरवलं की हात नाही वाकवायचा, माझ्या इच्छेनुसार थांबलाय तो हात, लक्षात ठेवायचं. मी ठरवेल त्यावेळी तो वाकेल. म्हणजेच काय झालं, माझ्या इच्छेनुसार काम करणारे स्नायू म्हणजेच काय आले, ऐच्छिक स्नायू. त्यांना काय म्हणलं जातं, ऐच्छिक स्नायू. परंतु हृदयाचे स्नायू आपल्या इच्छेनुसार काम करत नाहीत, ते त्यांचे ते काम करत असतात, अनैच्छिक असतात. हृदयाचे स्नायू आपल्या इच्छेनुसार काम करत असते तर काय केलं असतं आपण, ए जरा हृदय परत जरासं थांब, शांत बस, जरा थोडा वेळ गप्प घे, नंतर मग परत आणि चालू कर, असं झालं असतं. परंतु तसं चालत नाही. हृदयामध्ये हृदय हे काय करत असतं, रक्ताभिसरणासाठी खूप महत्वाचं काम करत असतं. तर बघा, हृदय कुठं असतं रे, तर छातीच्या पिंजऱ्यामध्ये बरोबर मध्यभागी. कुठं आपल्याला बघायला मिळतं, तर इथं थोडक्यात लिहितो मी, हृदय छाती पिंजऱ्यात, पिंजऱ्यात कुठे येतं रे, मध्यभागी. मध्यभागी थोडस डावीकडे कललेलं असतं, डावीकडे कललेले. कसं असते, कललेले.
आपल्या थोडस, म्हणून आपण बघा काय म्हणतो, हृदय डाव्या बाजूला असते, परंतु ऍक्च्युली डाव्या बाजूला नसतं, ते मधोमध असतं. फक्त थोडस कुठं त्याचा भाग असतो तर डावीकडं सरकलेला असतो, त्यामुळे आपण हृदय डाव्या बाजूला आहे असं म्हणतो. ते बरोबर इथं मधोमध आहे, परंतु कुठल्या बाजूला थोडस इकडं, कुठल्या बाजूला येतं थोडस इकडल्या साईडला. म्हणून बघा आपल्याला इथं त्याच्या काय जाणवतात तर म्हणजे ठोके जाणवतात डाव्या बाजूला. काही लोक बघा हार्ट अटॅक आलाय आणि उजव्या बाजूला धरून बसलाय, का उपयोग त्याचा? हार्ट अटॅक कुणीकडे येणार? <laughs> लक्षात ठेवा. तर म्हणजे आपल्याला गम गमतीदार गोष्टी म्हणजेच काय की कुठल्या बाजूला मधोमध असतं, परंतु त्याचा थोडासा भाग कुणीकडे कललेला असतो, डाव्या बाजूला कललेला असतो. आता बघा हृदयामध्ये आपल्याला म्हणजेच दोन्ही बाजूला फुफ्फुसे असतात आणि थोडंसं डाव्या बाजूला कललेलं असतं. त्याचा आकार असतो तो आपल्या वळलेल्या मुठी एवढा असतो, वळलेल्या मुठी एवढा, मुठी एवढा आकार आकार. बघा प्रत्येकाची जर तुम्ही मूठ करून बघितली तर तेवढं तुमचं हृदय हृदय असणार आहे, लक्षात ठेवायचं. हम्म. प्रत्येकाचं हृदय आपल्या मुठी एवढं म्हणजेच ह्या पद्धतीने इथं आहे, लक्षात ठेवा. कुठे येते? बरोबर इथं. थोडस मिडल करा म्हणजेच तुम्हाला लक्षात येईल की बाबा कुठं आहे. तर लक्षात ठेवायचं, हा छातीचा पिंजरा आहे, हा छातीचा पिंजरा, इथं तुम्हाला बरगड्या दिसतायत, लागतील आपल्या बरगड्या. तर या बरगड्यांच्या इथं बघा, इथं मध्ये या बरोबर इथं बघा असं खालून वरती एक असा भाग आल्यासारखा वाटेल असा आहे. तर इथं लक्षात ठेवायचं, ह्याच्या बरोबर वरती आला ना तुम्हाला इथं आपण मूठ करायची अशी, आणि ही मूठ थोडीशी इकडं अशी डावीकडे करायची, तुमचं हृदय तिथं आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला तुमचं हृदय बघायला मिळतं. लक्षात येते का कुठल्या बाजूला आहे, कशा पद्धतीने आहे? इथं तुम्हाला हृदयाचं थोडीशी जाणीव यायला चालू होईल बघा. तर जरासं शांत बसला ना तुम्हाला लक्षात येईल की बाबा हा इथं जरासं हे करतंय, उड्या मारतंय, ठीक आहे, म्हणजे चालू हाय, ठीक आहे, <laughs> आपलं हृदय चालू आहे याची आपल्याला जाणीव होते. तर हे अशा पद्धतीने इथं आहे. आणि इथं बघा ह्याच्या भोवताली इकडलं एक फुफ्फुस आहे, बघा ह्याच्या भोवताली इकडलं असं एक फुफ्फुस आहे आणि इकडल्या साईडला एक फुफ्फुस आहे, आणि त्याच्यामध्ये ते असं बसलंय. त्याच्या त्याला बघा किती संरक्षण दिलंय, प्रोटेक्शन म्हणतात त्याला. उदाहरणार्थ इकडला एक बॉडीगार्ड, इकडला एक बॉडीगार्ड आणि मध्ये आहे, ठीक आहे, आणि त्या पद्धतीने ते मध्ये ठेवलेलं आहे. बघा या पद्धतीने आपल्याला काय मिळतंय. त्याच्यानंतर त्याचं वजन, वजन हे तीनशे साठ ग्रॅम असतं. किती असतं? तीनशे साठ ग्रॅम.
बघा, तीनशे साठ ग्रॅम हे वजन आपल्याला साधारणपणे बघायला मिळतं आणि ते दुहेरी आवरणाचं आहे. कसं आहे रे? दुहेरी आवरण, दुहेरी आवरण. आता बघा, दुहेरी आवरण जे आपल्याला बघायला मिळतं त्यांना हृदय आवरण असं म्हटलं जातं आणि त्यांच्या दोघांच्या मध्ये, दोन्ही थरांच्या मध्ये काय असतं? द्रव पदार्थ असतो, द्रव पदार्थ असतो. दोन्ही थरांच्या मध्ये आपल्याला द्रव पदार्थ बघायला मिळतो आणि तो द्रव पदार्थ कशासाठी असतो रे? घर्षण आणि धक्क्यापासून संरक्षण करण्यासाठी. घर्षण आणि धक्का, धक्क्यापासून संरक्षण. बघा, हा द्रव पदार्थ खूप महत्वाचा आहे. कशामध्ये असतो रे? थोडक्यात दोन लक्षात ठेवायचं, आपल्या हृदयाच्या वरती ना असे दोन आवरण आहेत, अशी दोन आवरण आहेत आणि ह्याच्यामध्ये काय भरलाय रे? द्रव पदार्थ भरलाय. आता हा द्रव पदार्थ कशासाठी आहे? घर्षण कमी करतो आणि दुसरं म्हणजेच काय, धक्का बसला तर तो धक्का काय करण्याचं, सहन करण्याचं काम करतो. म्हणजे काही वेळेला बघा जोरात असा आघात होतोय, तर हा जो आघात आहे तर हा आघात सहन करण्यासाठी हृदयावरती काय आहे? दुहेरी आवरण आहे आणि त्या दोन्ही आवरणाच्या मध्ये काय आहे? द्रव पदार्थ भरलेला आहे. तो दोन कामं करतोय, एक म्हणजे घर्षण थांबवतोय. आपण बघा गाडीच्या गाडीच्या चेनवरती जर तेल टाकलेलं नसेल तर गाडीची चेन काय करते रे? खार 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 वाजत असते ना. आपल्या सायकलची चेन घ्या, ती पण वाजते, बरोबर आहे. त्याच्यावरती तेल टाकले की कसं रे स्मूथ वाजायचं बंद होते ना. का होते असं? वंगण आहे ते लक्षात ठेवायचं. घर्षण कमी करतंय. काय कमी करतंय? घर्षण कमी करतंय. म्हणून आपण चेनवरती काय करतो? तेल टाकतो. चेनवरती काय करतो? तेल टाकतो. तसं लक्षात ठेवायचं, हृदय पण भरपूर काम करत असते. मग ते भरपूर काम करत असते ना, तर त्याच्यामध्ये घर्षण नाही व्हायला पाहिजे. घर्षण झालं तर काय होईल रे? उदाहरणार्थ बघा, काही वेळेला काय होतंय आपल्या शरीरामध्ये हा हाडामध्ये काय होतंय बघा, जसं जसं वय वाढत जातं तसं हाडांमधला कुर्चा असतो ना, तो काय व्हायला चालू होतो? संपत जातो. थोडक्यात त्याला आपण वंगण संपतो म्हणतो. आणि बघा की म्हातारपणी ना जास्तीत जास्त सांधे दुखतात बघा लोकां लोकांचे. का दुखतात? त्यांचं लक्षात ठेवायचं, दोन हाडं ना अशी एकमेकांवरती काय करत असतात, अशी फिरत असतात. हे दोन हाड आहेत, म्हणजे उदाहरणार्थ इकडनं गुडघ्याच्या वरच्या साईडचं एक हाड, हे खालच्या साईडचं हाड, हे एकमेकांवरती काय करतायत, असे फिरतायत. ठीक आहे. आता ह्यांच्यामध्ये ना जरासा जागा असतो, त्याच्यामध्ये काय असतात? कुर्च्या असतात. करकरीत खाल्लंय कधी? मटण खाणारे लोकांना माहित आहे. नळी, नळीच्या वरच्या साईडला ना पांढरट कलरचं असं करकर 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 खाण्यासारखं असतं. तर तो लक्षात ठेवायचं, ते कुर्च्या जी असते ना, हे हे पण करकरीत असते. बकऱ्याचं खाला असेल, कान खाला असतील. ओके, तर लक्षात ठेवायचं की या गोष्टी ज्या आपल्याला मिळतात त्या कंडिशन काय मिळतं बघा, की हे दोघांच्या मध्ये ना ती कुर्च्या असते ना, की लक्षात ठेवायचं हे वंगण असते. आपण गाडीचं वंगण करतोय म्हणजे काय करतोय, गाडीच्या ह्याच्यावरती तेल सारखं सारखं टाकतोय.
हा, गाडीच्या ह्याच्यावरती काय करतोय आपण? तेल सारखं सारखं टाकतोय. त्यामुळे काय होतंय? घर्षण कमी होतंय. त्यामुळे घर्षण काय होतंय? कमी होतंय. हिथं मात्र काय आपण तेल घालणार नाही सारखं सारखं. तर लक्षात ठेवायचं, हा वतायचं त्याच्यात म्हणायला, कापायचं वतायचं, कापायचं वतायचं, तर तसं होत नाही. तर लक्षात ठेवायचं, त्याच्यात तेल एकदाच घातलं जातंय ते. आता गाडी तो किती चालेल तेवढी चालेल. मग लक्षात ठेवायचं, हे काय होतंय? संपत येते. म्हातारपणी ना ही दोन हाडं ना एकमेकांवरती अशी येतात आणि ती एकमेकांना घासायला चालू होतं. आणि घासायला लागली की काय होतंय? हाडांची झीज होते. आणि झीज झाली की मग काय होतं? तर दुखणं चालू होतं त्याला. काय होतं? दुखणं चालू होतं. काही वेळेला बघा, काही लोकांच्या कण्यातले जे मणी असतात ते पण झिजतात आणि मग दुखते, कंबार दुखते, मान दुखते, अशा गोष्टी असतात. पप्पा, तर लक्षात ठेवायचं, तिथले मणी काय झालेले आहेत? झिजलेले आहेत. मग ते झिजल्यामुळे काय होतंय? तर मणी झिजल्यानंतर ते झिजण्याचं कारण काय असतं? ते एकमेकांवरती घर्षण, मग त्याच्यामध्ये काही वेळेला फट पडते, असं तिकडं वाकडं तिकडं झालेलं असतं आणि त्यामुळे काय होतात, ते एकमेकांवरती घासतात आणि ते घासल्यानंतर काय होते? झीज होते. मग हे झीज होऊ नये याच्यासाठी दोन आवरणांच्या मध्ये काय आहे रे? द्रव पदार्थ भरलेला आहे. घर्षण आणि धक्क्यापासून संरक्षण करण्याचं काम कोण करत असतं? तर द्रव पदार्थ करत असतो. तो दुहेरी आवरणाच्या मध्ये असतो. त्यानंतर बघा, मानवी हृदय हे कशापासून बनलेलं असतं? मांसल अवयव, त्याला हृदय स्नायू म्हणतात. कशापासून बनतं बनतं रे? हृदय स्नायूपासून बनतं. बघा मगाशीच मी सांगितलंय, हृदय स्नायूपासून बनतं. आणि हृदय स्नायू कसे असतात रे? अनैच्छिक असतात. अनैच्छिक असतात. अनैच्छिक म्हणजेच काय रे? ते आपल्या इच्छेनुसार काम करत नाही, त्यांच्या इच्छेनुसार ते काम करत असतात. अनैच्छिक असतात. त्यांचं आकुंचन आणि शिथिलीकरण हे निश्चित तालात होतं. आता बघा, इथं मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. आकुंचन, आकुंचन आणि शिथिलीकरण, शिथिलीकरण हे तालबद्ध असतं. तालबद्ध, तालबद्ध म्हणजेच काय? तर त्याच्यामध्ये ना लब डब, लब डब असं सतत ते काय करत असतं. बघा, हे लब डब आपल्याला काय बघायला मिळतात त्याच्यामध्ये, अं, आवाज बघायला मिळतात. अरे मी बर्ड दोन वेळा काय लब, सॉरी एक मिनिट, मी परत लिहितो ते. कसा आवाज असतो? लब डब, लब डब हे सतत चालू असतं. मग आता ते लब डब लब डब काय नेमकं आहे तर लक्षात ठेवायचं, आकुंचन प्रसरण, आकुंचन किंवा शीतलीकरण, आकुंचन शीतलीकरण, आकुंचन शीतलीकरण. ते असं नाही म्हणजे आपल्या गाडीसारखं काम करत नाही. आपण गाडी काय करतोय, कधी चाळीस न पळवतोय, कधी पन्नास न पळवतोय, कधी ऐंशी न पळवतोय, कधी दहा न पळवतोय. तसं नाही ते, म्हणजे तसं करत नाही ते, लक्षात ठेवायचं, नाहीतर त्याचा वेगळा आवाज निघेल. कसा, लब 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 नवरा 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 असं करत नाही. तर ते लक्षात ठेवायचं, एक तालबद्धपणा असतो त्याच्यामध्ये, एक सुगम असं संगीत चालू आहे ते. लब डब लब डब लब डब लब डब लब डब, एक तालबद्धपणा त्याच्यामध्ये असतो. आणि असं आपल्या शरीरामध्ये म्हणजेच आपल्याला बघा याच्यामध्ये काय बघायला मिळतं, एक निश्चित असा काय बघायला मिळतो तर ताल बघायला मिळतो. याला हृदय स्पंदन म्हणतात. काय म्हटलं जातं? हृदयाचे स्पंदन, स्पंदन म्हटलं जातं. ओके, तर हे स्पंदन आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर बघा हृदयामध्ये आतील एक पडदा असतो. हृदयामध्ये काय असतो, एक आत उभा पडदा असतो. उदाहरणार्थ बघा हे हृदय असं समजा, थोडक्यात काढतोय, तर याच्यामध्ये एक मधी पडदा असतो, त्याच्यामुळे त्याचा एक डावा भाग आणि उजवा भाग तयार होतो. परत याच्यामध्ये ना मध्ये काय असतात, इथं मधल्या बाजूला काय असतात, काही कप्पे असतात, म्हणजे दोन दोन कप्पे प्रत्येकाचे असतात. त्यामुळे बघा वरचा आणि खालचा असे एकूण चार कप्पे तयार होतात. किती कप्पे तयार होतात? चार कप्पे. किती कप्पे तयार होतात? चार कप्पे. आता हे चार कप्प्यामध्ये जे आपल्याला बघायला मिळतं, वरच्या कप्प्यांना अलिंद म्हणतात. काय म्हटलं जातं? अलिंद. आणि खालच्या कप्प्यांना निलय म्हणतात. काय म्हटलं जातं? निलय. अलिंद आणि निलय म्हणजे दोन अलिंद आहेत आणि दोन काय आहेत? निलय आहेत. एक म्हणजेच डाव्या बाजूचं अलिंद असतं, डाव्या बाजू डावे अलिंद म्हणतात त्याला. बघा त्याला काय म्हटलं जातं? डावे अलिंद. आणि ह्याला काय म्हणायचं? उजवे अलिंद. त्यानंतर बघा हे काय येणार? उजवे निलय. आणि इकडल्या साईडला काय येणार? डावे निलय, डावे निलय. असे आपल्याला चार कप्पे कशामध्ये बघायला मिळतात? तर आपल्या हृदयामध्ये बघायला मिळतात. आणि मग ह्या पद्धतीनं त्यांच्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळतं, तर असं <coughs> आपल्या स्पंदन जी असतात, लबडब, ही स्पंदन आपल्याला म्हणजेच आपल्या शरीरामध्ये तर दर मिनिटाला पंच्याहत्तर ठोके पडतात. किती पडतात? पंच्याहत्तर ठोके.
आणि प्रत्येक ठोक्यामध्ये किंवा प्रत्येक ह्या लबडब मध्ये पंच्याहत्तर मिली रक्त काय केलं जातं तर उपसलं जातं. थोडक्यात म्हणूया आपण, म्हणजे पाणी उपसते ना मोटर, तसं पंच्याहत्तर मिली एका ठोक्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर मिली, सॉरी पंच्याहत्तर ठोके नाही बहात्तर ठोके, सॉरी बहात्तर ठोके पडतात आणि पंच्याहत्तर मिली एवढं काय केलं जातं, रक्त प्रवाहित केलं जातं. मग आता टोटल किती रक्त प्रवाहित होतंय रे, काय करायला पाहिजे रे, पंच्याहत्तर गुणिले बहात्तर करायचं. ठीक आहे, मग याच्यामध्ये यांचा गुणाकार सरासरी पन्नास पाच हजार चार चाळीस ह्या दरम्यान जातो. पाच हजार चाळीस करून बघूया पाहिजे तर पाच दोन्ही दहाशे शून्य, हातच्या आले एक, त्यानंतर सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा, बरोबर. त्यानंतर काय होणार बघा, साता पाचा पस्तीस अशी पाच, हातच्या आले तीन आणि साती साती एकोणपन्नास आणि तीन, एकोणपन्नास आणि तीन बावन्न, जरा जास्त झालंय. ठीक आहे, तर आपल्याला किती मिळेल बघा, अं, काहीतरी चुकीचं केलं मी, थांबा थांबा थांबा. ठीक आहे, यांचा गुणाकार आपण सरासरी करूया. किती मिळणार बघा, पंच्याहत्तर गुणिले बहात्तर, पंच्याहत्तर दीडशे झाले. त्यानंतर साता पाचा पस्तीस अशी पाच, हातचे आले तीन, साती साती एकोणपन्नास आणि तीन बावन्न. ठीक आहे, शून्य पाच आणि पाच दहा शून्य, हातचे आले एक, पाच हजार चारशे. ठीक आहे, पाच हजार चारशे मिली रक्त काय केलं जातं, उपसलं जातं. किती, एका मिनिटाला, म्हणजे जवळजवळ पाच लिटर. किती, पाच लिटर. आपल्या शरीरामध्ये सगळं पाच लिटर असतंय, फक्त ते फिरवलं जातंय सारखं सारखं. काय केलं जातं, फिरवलं जातं. आणि हे फिरवण्याचं कारण काय रे, फिरवण्याचं कारण काय, पेशींना लागणारे सगळे घटक, अन्न घटक असतील, विविध घटक असतील, प्रथिन असतील, ऑक्सिजन असेल, तिथं तयार झालेले टाकाऊ पदार्थ असतील, ते आणायचे, घेऊन जायचं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी हे रक्त काय करत असतं, सगळ्या शरीरभर पळत असतं. आता बघा इथं तुम्हाला ते हृदय बघायला मिळेल. इथं बघा, <clears throat> इथं ना तुम्हाला हे बघायला मिळतात. ह्याच्यामध्ये अं, हे उजवे अलिंद आहे का, उजवे अलिंद आणि त्याच्यानंतर डावे अलिंद. ठीक आहे, ही डावी धमनी आहे बघा, ही निळी आहे ती डावी धमनी आहे. त्यानंतर ही उजवी धमनी आहे. त्यानंतर ही आपल्याला ऊर्ध्व धमनी, ऊर्ध्व धमनी म्हणजेच वरच्या बाजूनं. त्यानंतर महारोहिणी, याच्यामधून काय होतंय, सगळ्या शरीराकडे रक्त जातंय. ह्या महारोहिणींकडनं काय करतंय, सगळ्या शरीराकडे रक्त जात असतं. त्यानंतर बघा आपल्याला इथं ऊर्ध्व महाशीर, ऊर्ध्व महाशीर म्हणजे वरच्या बाजूने सगळं रक्त येतं. त्याच्यानंतर ही इकडली एक येते बघा, त्याच्यामधून खालच्या बाजूचं सगळं रक्त येतं आपल्याला. बघा या पद्धतीनं मग उजवीकडील शिरा, डावीकडील शिरा वगैरे अशा सगळ्या गोष्टी येतात. आणि त्यानुसार बघा याच्यामध्ये ना हे तुम्हाला इथं काय दिसतात, हे व्हॉल्व, ह्याला झडपा म्हणतात. काय म्हणलं जातं? झडपा. मग एक डायकस्पिड व्हॉल्व असते आणि एक ट्रायकस्पिड व्हॉल्व असते. डायकस्पिड म्हणजेच काय, दोन भागानं बनलेली, अशी दोन भागानं बनलेली. बघा लक्षात ठेवायचं, दोन भागानं म्हणते. याच्यामध्ये ना ही जी अशी बघा बनली आहे बघा अशी आहे, इथनं ज्यावेळी रक्त येतं ना पहिल्यांदा इथं साठवलं जातं. मग हे हॉल काय होतो, निसटतो. निसटल्यानंतर हे रक्त भटकन कुठे येतं, खाली येतं. परत इथनं ते काय केलं जातं, हृदय ज्यावेळी काय होतंय, आकुंचन पावतंय, त्यावेळी रक्त काय केलं जातं, जोरात इकडे पंप केलं जातं. इथनं मग ते कुठे इकडे जातं, डाव्या धमनीमधनं पुढे जातं. बघा तसं हे चालूच राहतं, अशा या गोष्टी चालूच असतात. मग आता <clears throat> याच्यामध्ये रक्त जे येतं, एक असते डायकस्पिड वॉल आणि बायकस्पिड वॉल. ह्याच्यामुळे बघा हिथून वरचा भाग तयार होतो त्याला अलिंद म्हणतात, हिथून खालचा भाग तयार होतो तो काय आहे, निलय आहे. त्यानंतर बघा इथं पण हे शिरा आहेत, ह्या शिरांच्या सॉरी व्हॉल्व आहेत. व्हॉल्व म्हणजे झडपा, काय म्हणतात त्याला, झडपा. तर ह्या झडपेमुळे बघा इकडला एक भाग तयार होतो, हे डावे अलिंद झालं आणि हा काय झाला, डावे निलय झालं. अशा पद्धतीने आपल्याला हे भाग बघायला मिळतात. असे चार कप्पे प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतात. ओके, याचं अजून काय काम असते ते आपण नंतर बघू. पहिल्यांदा हे हृदयामध्ये काय काय असतं हे आपण आता बघितलेलं आहे. ठीक आहे.